राज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड येथे तेवीस सप्टेंबर रोजी किसान जन आंदोलन भारत संस्थापक अध्यक्ष सचिन कासलीवाल यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोर्चा करण्यात येतोय. या मोर्चानिमित्त या ठिकाणी आमचे हंबर्डे साहेब आहेत, संपूर्ण गावकरीमध्ये उपस्थित आहे. अ, सर, काय सांगाल की शेतकऱ्याच्या अडचणी, व्यथा सध्या कशा रीतीने आहे, ते शासन या ठिकाणी लक्ष देत आहे का, काय सांगाल?
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा बळीराजा म्हणून संबोधला जातो. या शेतकऱ्यांच्या परिश्रमावरच आज सर्व समाज, सर्व राज्य हे कौटुंबिकरित्या, आरोग्यरित्या सुखमय आहे आणि आज सरकारचे विशेष लक्ष शेतकऱ्यांच्या मागणीवर राहावे यासाठी जो तेवीस सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा होणार आहे, त्या निमित्तानं आज नांदेड दक्षिणमधील सर्व शेतकरी येथे जमा झाले आहेत. शेतकरी, मीही शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. या प्रतिनिधी स्वरूपामध्ये आम्ही या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालय धडक मोर्चावर सर्व शेतकरी शेकडोच्या लाखोच्या संख्येने उपस्थित राहू असं मी संबोधतो. धन्यवाद.
अजून कोणी बोलणार आहे?
मी गौरव बोकारे बोलतोय. आज आपल्याला इथं जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आज चॅनलला आम्ही मुलाखत देत आहोत व मोर्चासाठी आम्ही सगळेजण सामील होणार आहोत. पूर्ण शेतकरी त्या शे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत. शेतकरी आपल्या नांदेड जिल्ह्यामधला किंवा महाराष्ट्रामधला सगळा धडोधडीला लागला आहे, देशदोडीला. त्याच्यामुळे आता शेतकऱ्याचा एक होण्याचा ठाम निश्चय झालेला आहे. कारण शेतकरी आता कोणाच्या मागे आणि कोणाच्या सरकारच्या धोरणावर राहणार नाही, कारण शेतकऱ्याची व्यथा भरपूर वाईट झालेली आहे आणि आता आपल्याला शेतकऱ्याला एकत्र होऊन आपला धडक मोर्चाला सामील व्हायचं आहे. नांदेडला तेवीस सप्टेंबर रोजी सचिन कासलीवाल यांच्या माध्यमातून मोर्चा ठेवलेला आहे. त्या मोर्चाला आम्ही सगळेजण हजर आहोत, एवढी विनंती.